नमस्कार. आयुष्य ना कधी कधी आपल्याला अशा काही वळणावर आणून उभं करतं, जिथे एक अगदी साधा वाटणारा क्षण सगळं काही बदलून टाकतो. चला, आज आपण अशाच एका अनपेक्षित भेटीची गोष्ट ऐकूया. कधी विचार केलाय की एक साधा चहाचा कप आपले आयुष्य खरंच बदलू शकतो का? कदाचित नाही, पण ही गोष्ट ऐकल्यावर नक्कीच यावर विचार करायला भाग पाडेल. चला तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. तर आपल्या कथेची सुरुवात होतीये शहराच्या अगदी मध्यभागी. एक अशी जागा जिथे रोजच्या धावपळीत हजारो चेहरे येतात आणि जातात, प्रत्येकजण आपापल्याच विश्वात हरवलेला असतो. आणि याच गर्दीच्या एका कोपऱ्यावर होती एक छोटीशी चहाची टपरी. म्हणजे रोज हजारो लोक तिथून जात असतील, पण कोणाचं लक्षही गेलं नसेल. पण त्या दिवशी त्या अगदी सामान्य दिसणाऱ्या ठिकाणी काहीतरी खूप खास घडणार होतं. आणि हो, बरोबर त्याच ठिकाणी माझ्या आयुष्याला एक असं वळण मिळालं, कारण तिथे एक अशी भेट झाली जिने माझं पुढचं सगळं आयुष्यच बदलून टाकलं. आता गंमत बघा, म्हणजे या भेटीतले दोन टोकं. एकीकडे मी, जो नेहमीच उशिरा पोहोचतो, आणि दुसरीकडे ती, जी कायम वेळेवर असते. कदाचित आमच्यातलं हेच अंतर आमच्या भेटीचं कारण ठरलं असेल, नाही का? मी जेव्हा धापा टाकत तिथे पोचलो, तेव्हा ती तिथे अगदी शांतपणे उभी होती. तिच्या हातात चहाचा कप होता आणि तिच्या डोळ्यांमध्ये ना अशा काही भावना होत्या ज्या शब्दात सांगणं खरंच खूप कठीण होतं.
आणि मग त्या शांत वातावरणात अखेर आमच्यात संवादाची पहिली ठिणगी पडली. तो क्षण होता जेव्हा दोन पूर्णपणे वेगळी जगं एकमेकांसमोर आली.
मी पोचल्या पोचल्या शेवटची आशा म्हणून विचारलं, सॉरी, शेवटचा कप मिळेल का? माझ्या आवाजात थोडी घाई होती आणि खरं सांगायचं तर थोडी निराशासुद्धा.
माझ्या त्या प्रश्नावर ना ती फक्त हलकसं हसली आणि तिच्या त्या एका हास्याने तिथलं सगळं वातावरणच बदलून गेलं. सगळा ताण कुठल्या कुठे नाहीसा झाला.
आणि मग ती अगदी शांतपणे म्हणाली, आयुष्यात काही गोष्टी उशिरा मिळतात, पण त्या खास असतात. तिचे हे शब्द, ते काही साधे शब्द नव्हते, ते थेट हृदयाला जाऊन भिडले.
त्या भेटीतल्या बऱ्याच गोष्टी कदाचित विसरता आल्या असत्या, पण एक गोष्ट होती जी माझ्या मनावर कायमची कोरली गेली, आणि ती म्हणजे तिचा आवाज.
खरं सांगू का, त्या दिवशी मला चहा मिळाला की नाही हे माझ्यासाठी महत्त्वाचंच नव्हतं, कारण त्या चहापेक्षाही काहीतरी जास्त महत्त्वाचं घडलं होतं. कारण मला चहाच्या चवीपेक्षाही तिचा तो शांत, आश्वासक आवाज जास्त लक्षात राहिला. तो आवाज जणू मनात घर करून बसला होता.
मग मी थोडा धीर करून तिला तिचं नाव विचारलं. निदान त्या आवाजाला एक ओळख तरी मिळावी, अशी एक वेडी आशा होती मनात.
ती पुन्हा तशीच हसली आणि म्हणाली, अनन्या. नाव तसं साधंच होतं, पण त्या क्षणी ते जगातलं सगळ्यात खास नाव वाटलं.
त्या दिवसाचा खरा अर्थ तो मला तेव्हा नाही, खूप नंतर कळला. मी ज्याला एक साधा योगायोग समजत होतो, तो खरं तर माझ्या आयुष्याच्या एका नव्या आणि सर्वात सुंदर पर्वाची सुरुवात होती. खरं तर त्या क्षणी मला कळलंच नाही की हा क्षण किती महत्वाचा आहे.
मला वाटलं की ही फक्त एक भेट आहे एका अनोळखी व्यक्तीसोबत झालेली, पण ती त्यापेक्षा खूप खूप जास्त होती.
ती माझ्या आणि अनन्याच्या एका सुंदर प्रेमकथेची सुरुवात होती. हो, एका चहाच्या कपाने सुरू झालेल्या एका अविस्मरणीय प्रवासाची. आणि जाता जाता एक विचार मनात येतो की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कोणते छोटे अनपेक्षित क्षण असतात ज्यांनी आपल्या आयुष्याच्या एका नव्या अध्यायाची सुरुवात केलेली असते. विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?